मी डायरेक्टर अश्विनी पटेल लाईफ लाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची मी डायरेक्टर आहे श्रीरामपूर तालुक्यामध्ये दत्तनगर गावामध्ये हा जो गुन्हा झाला या मुलावर जी मारहाण झाली आहे माझा सख्खा भाऊ आहे आणि तसं पाहिलं तर या मुलाचं कुठल्याही गावामध्ये चुकीचं वर्तन किंवा कुठलेही गुन्हे हे पोलीस डिपार्टमेंट मध्ये नाहीयेत अद्यापही नाहीयेत पण ज्या लोकांनी याच्यावर मारहाण केली ज्या गुंडेगारांनी त्या गुंड्यांमध्ये एक माणूस आणि पाच ते सात बायकांचा सा समावेश असतो ह्या बायका गेल्या कित्येक वर्षापासून दत्तनगर मध्ये अगोर गरिबांवर अत्याचार करतात मारहाण करतात आणि पोलीस लोक त्यांचे गुन्हे दाखल करून घेत नाहीत आणि गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे तर आम्ही गुन्हे दाखल याच्यासाठी करत नाहीत की पोलिसांना हे लोक हप्ता भरतात म्हणून पोलीस लोक यांचा सपोर्ट करतात तरी ही ही कंप्लेंट माझी प्रशासनाकडे चाललेली आहे प्रशासनाकडून मला उत्तर येईपर्यंत मी वाट बघते त्यानंतर राज्य सरकारकडे पण मी टाकणार आहे केंद्र माझं बोलणं चालू आहे या गुन्हेगारांना कडीत कडी सजा व्हावी याच्यासाठी मी लागेल तेवढं प्रयत्न करणार आहे पण सर्वसामान्यांना त्यांचा न्याय मी मिळून देणार आहे एवढंच मी मी रवींद्र मित्राला घरी सोडायला चालू असताना आम्हाला रस्त्यात अडवलं आणि मित्राला काही गुंडांनी मारायला सुरुवात केली तर त्याला तालवारी चाकुनी मारत असताना मी त्याला सोडवायला गेलो तर रात्रीच्या अंधारात त्यांनी ते, ते मारणाऱ्यांनी मला पण मारायला सुरुवात केली मित्र साईडला झाला आणि मलाच त्यांनी चाकूनी तलवारांनी अजून कोळी त्यांनी मारायला सुरू केली व सगळे चौदा एक जणांनी मला तलवारीनी आणि कोयत्यांनी डोक्यात मा, मारायला सुरुवात केली मी खाली पडला असताना माझे हातपाय धरले आणि डॉक्टर डौ, वार म्हणत ताकत होते याला मारून टाका मारून टाका ह्याचे खोकरी फुडून टाका आणि म्हणत होते आता तुम्ही याला याला मारून टाकण्याच्या हिशोबाने माझ्या डोक्यात तालवारी टाकत टाकत होते कोणी सोडवले सोडवले कोणी म्हणून सगळ्यांना म्हणत होते मध्ये आलं तर त्यांना पण मारून टाकू तालवारीनी आणि मला बेशुद्ध बेशुत पुरुष मारत होते दत्तनगर मध्ये घडली कुठे हे श्रीरामपूर तालुक्यात अहमदनगर जिल्ह्यात आणि साडे दहाची होती मग ज्यावेळेस हॉस्पिटलचा उपचार केला हो मला कामगार का हॉस्पिटलला कामगार का हॉस्पिटलला नेलं होत तिथे उपचार केला होता प्रथम सध्या तुम्ही कुठे आहात आता मी लाईफ लाईन हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्ये माझं नाव डॉक्टर जागृती तंबाखी आहे मी अ आरएमओ काम करते आयसीयू ला आमच्याकडे काल पेशंट रिसीव झाले तेव्हा त्यांची कंडिशन फार हलाकीची होती संध्याकाळी आठच्या दरम्यान पेशंट आले आमच्याकडे त्यांच्या डोक्याला मार होता आणि पायाला जखमा होत्या पायाला फ्रॅक्चर असल्याचं आम्ही असं सस्पेक्ट केलं सुरुवातीला त्याच्यानंतर एक्सरे एक्सरे मध्ये ते कन्फर्म झालं डोक्याला मार असल्यामुळे आम्ही त्यांचा सिटी स्कॅन केला सिटी स्कॅन मध्ये पण एबनॉर्मलिटी होती त्यांना हिमॅटोमा पण आहे डोक्याला हो डोक्याला स्टिचेस दिले होते त्यांनी जुने तिथे गेलेले होते तिथे पण त्याच्यामध्ये एकदम अनक्लिनलीनेस होते केस त्याच्यामध्ये पल्स झालेला बिलकुल स्वच्छता नव्हती आम्हाला ते टाके परत काढून त्यातली घाण स्वच्छ करून परत टाके करावे लागले त्याच्यामुळे त्यांना पूर्ण चेहऱ्यावर सूज होती पायावर सूज आहे आता त्यांचा सर्जरीचा प्लॅन करतो आहे तिथे प्रॉपर ट्रीटमेंट होत नव्हती पेशंटला जी गरज ला? ला। लागत होती पेशंटला केअरची एटलिस्ट प्रायमरी केअर तरी प्रॉपर व्हायला पाहिजे होती नहीं। नहीं ती सुद्धा झालेली नाही श्रीरामपूरला केली असं सांगितलं आहे पेशंटने पेशंटने आणि पेशंटच्या रिलेटिव्ह घ्यायला अद्यापही पोलीस आलेले नाही तुम्ही पोलिसांना कळवलं आहे मी रावेतच्या पोलीस स्टेशनला आणि श्रीरामपूरच्या पोलीस स्टेशनला दोन्ही ठिकाणी कळवलेले पण अद्याप कोणी आलेलं नाही चोवीस बारा तास होऊन गेले आहेत